हुसैन भी है मेरा नाम. ये हमारा पूरा लादी टूटा है बाथरूम का सब, ये अपना गली का पूरा लादी टूटा है, कचरे का थोड़ा बहुत प्रॉब्लम हो गया, डस्टबिन चाहिए हमको. मच्छर बहुत हो गए, हम लोग बहुत बीमार पड़ रहे हैं. हाँ, टाइफाइड वाइफाइड सब हो रहा है हम लोग. रात को 5 बजता नहीं, हम बाहर नहीं आ सकते हम लोग. इतना बच्चों लोग को तक बाहर नहीं छोड़ते हम लोग, ऐसी हालत हो गई है. मच्छर तो बहुत हो गए ले, बहुत मच्छर हो गए, 2 मिनट के लिए बाहर नहीं खड़े रह सकते गली में.
आम्हाला इथं कचऱ्याचा बी लय त्रास आहे. कचरा इथंच टाकतात आमच्या दारामध्ये, मग आम्ही हे कागद असा बांधलाय.
ते बाथरूम इकडचे साफ करून दिले. तिथे पाणी साठलं होतं घरामध्ये, ती पण त्यांनी काढून साफ केले. तिथलं गटार वगैरे पाठीमागलं पाणी तुंबत होतं, ते पण त्यांनी साफ करून दिले. आता ते
च्या रमाबाई आंबेडकर नगरामध्ये मुकुंद काकडजी यांनी दिवाळीनिमित्त स्वच्छता अभियानाचा एक भाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत सचिन सकटजी आहे. सचिनजी, काय सांगाल, कोणत्या विभागामध्ये आपण आज या ठिकाणी आहात, चाळी नंबर क्रमांक काय आहे?
आज आपण चाळ क्रमांक 35, 36, 40 व 41 या ठिकाणी माता रमाबाई आंबेडकर नगरातील जी एक सर्वात मोठ्या चाळी, परंतु मुकुंद काकड साहेबांच्या सौजन्याने व जनसेवा सामाजिक संस्थेच्या सौजन्याने त्यांनी एक अशी इच्छा दिली की दिवाळीच्या सणासुदीमध्ये माता रमाबाई आंबेडकर नगरातील जेवढे बाथरूम आहेत, ज्या ठिकाणी अस्वच्छता आहे ते पूर्ण स्वच्छ करायचे. ज्या ठिकाणी आम्ही आलो इथं माझे सर्व नातेवाईक पण आहेत, आम्ही रमाबाईतल्या महिलासुद्धा आहेत. इथे एक निदर्शन आलं की एवढे बाथरूम असताना सुद्धा इथे लाईट नाही. एखादी लेडीज रात्रीच्या वेळी कशी बाथरूममध्ये जाईल, तर त्याची पण आम्ही थोड्या दिवसामध्ये इथे लाईटीची सोय करू. आणि एक डस्टबिन जे परागभाईंच्या माध्यमातून आपल्याला आमदार साहेबांच्या फंडातून जे डस्टबिन मिळतात, तर मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रत्येक चाळीला आपण परागभाईंच्या फंडातून जो डस्टबिनचा मोठा डबा मिळतो तो आपण आणण्याचा प्रयत्न करू. आणि ही जी स्वच्छता आहे, असे अनेक प्रकारे रमाबाई कॉलनीमध्ये बाथरूम रस्त्यावर पडलेली घाण आज गेले 2 ते 3 दिवसापासून लगातार दिवाळीचा म्हणजे एक त्यांच्या मनामध्ये असं होतं की सणसूद आहे, आपल्या लोकांचा मराठी माणसाचा सण आहे आणि लोकांच्या दारासमोर घरासमोर जो कचरा आहे, बाथरूमची अवस्था आहे, ही त्यांच्या स्वतःच्या सहखर्चाने व त्यांच्या संस्थेच्या नावाने ते स्वतः सहखर्च करून स्वतः माणसं लावून ॲसिड, चांगल्या प्रकारचं केमिकल हे यूज करून इथे आज संडास स्वच्छ करत आहे.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या रमाबाई आंबेडकर नगरामध्ये. या समस्या सोडवण्याकरिता या ठिकाणी मुकुंदजी काकड, जनसेवा सेवाभावी अध्यक्ष जे संस्थापक या ठिकाणी मुकुंदजी काकड आहेत. मुकुंदजी, काय सांगाल की आज अनेक महिलांचे या ठिकाणी प्रश्न होते, ते सोडवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे, त्याबद्दल काय बोलाल?
आज चाल नंबर 36 37मध्ये जे काही टॉयलेट आहे लाईनीमध्ये, आम्ही पूर्ण टॉयलेट सॅनिटायझर करून, वॉशिंग करून, ॲसिडनी ते पूर्ण घाण झालेल्या टाईल्स साफ करून देतोय.
इथे आल्यानंतर स्थानिक रहिवाशांची अशी तक्रार आहे का त्यांना मच्छरांचा खूप त्रास आहे, तेही आम्ही फवारा मारण्याचा उद्यापासून तो उपक्रम चालू करतोय. दुसरा विषय की त्यांना डस्टबिन नाही आहे, तर BMCच्या माध्यमातून त्यांना डस्टबिन मिळावे म्हणून याचाही आम्ही पाठपुरावा करणार आहेत. आपल्या माध्यमातून सुद्धा हा विषय BMCपर्यंत गेला पाहिजे, कारण डस्टबिन नसल्यामुळे इथे उंदरं येतात, उंदरांमुळे लादी पोखरली जाते. काही ठिकाणी लादीला तडे गेलेले आहेत, तुटलेले आहेत. त्या छोट्या प्रमाणात असेल तर आम्ही स्वखर्चाने आमच्या जनसेवा संस्थेच्या माध्यमातून आम्ही ती करून देत आहोत. लोकांनाही बरं वाटतंय, दिवाळीच्या सणासुदीला स्वच्छता होते आणि लोकांचा लाईटीचा प्रॉब्लेम आहे तोही आपण त्यांच्या माध्यमातूनच म्हणजे त्यांच्या सहकार्याने, सहकार्य माझं राहील, पण त्यांच्या याने आपण तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू आणि ते 1 ते 2 दिवसामध्ये हे पूर्ण काम आपल्याकडनं केलं जाईल.